नमस्कार, आम्ही इयत्ता चौथीचे विद्यार्थी. आम्हालाही हवाय मोबाईल. जर आम्हाला कोणी मोबाईल दिला तर आम्ही कोणाशी बोलू, हे आम्ही आता सादर करीत आहोत. हॅलो बाबा, मी जय बोलतोय. तुम्ही पंढरपूरच्या यात्रेला निघून गेले का? मला का बरं नेलं नाही? हो का? तिथे खूप गर्दी होती म्हणून. मग मी पण पुढच्या वर्षी येणार हा. मला छान छान खाऊ खेळणी घेऊन या.
हॅलो अथर्व, मी यश बोलतोय. कुठे आहेस तू? मी आज आजारी होतो ना, म्हणून मी आज शाळेत आलो नव्हतो. आज होमवर्क काय दिलेला आहे मला सांग ना. हां, हो का, चालेल.
हॅलो, स्वराज बोलतोय मी. मामा, आज माझ्या शाळेला सुट्ट्या लागल्या, मला घ्यायला येशील? हो, उद्या येशील का? हो, मी 1-2 वाजता आवरून ठेवतो, तू मला घ्यायला ये.
हॅलो मम्मी, तू कुठे आहे? मला खूप तुझी आठवण येते. तू जेवली का? हा, मी बी जेवलोय. दररोज फोन करीत जा हा.
हॅलो साईश, आज तुझा वाढदिवस होता ना? केक कापला का नाही? नाही कापला का बर? पप्पा घरी नव्हते? बरं.